तुम्हाला आता हे दारू सोडण्यासाठी हे स्प्रे मारलं, बरोबर आहे?
हं, हं.
हे स्प्रे मारलं. स्प्रे मारल्यानंतर पंधरा मिनटं तुम्ही झोपलाय.
होय.
झोपल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तंबाखू आणायला सांगितलं, तंबाखू आणि चुना, बरोबर आणला?
हं. हां.
हां. मग आता तुम्ही पंधरा मिनटानंतर आता तंबाखू आणि चुना खाल्ला. आता ते कसं लागतंय तेवढं सांगा.
ते झणझण्या मारत नाहीत किंवा डोकीला जाईत.
हां. हां.
ते डोकीला जाईत होतं ते बंद व्हाय
हां. हां, हां, हां.
जाईत नाही.
अच्छा. म्हणजे आणि कसं कसं लागतं एक प्रकारे चव?
ते तंबाखूची चव बदलली आहे.
बदललं आहे.
बदलली.
जे किक बसतंय तंबाखू खाल्ल्यावर ते अजिबात बसत नाही.
ती बसत नाही बसत. नाही नाही.
तंबाखू किती वर्ष झालं खाताय?
जवळजवळ दहा बारा वर्ष झाली.
बारा वर्ष झालं.
बरं.
पूर्ण काहीच ते तंबाखू खाल्ल्यासारखं वाटतच नाही.
नाही नाही. राख धरल्यासारखं वाटायचं.
बरं, बरं. ठीक आहे, ठीक. तर रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ स्प्रे मारा, म्हणजे तुमचं संबा तंबाखू सुटून जाईल.
बरं. सुटून जा.
ठीक आहे.